शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री रतन ससाणे केससाठी आपले जुने कस्टमर आहेत. मलेशियन डॉर्फ नारळ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जात, शाळेसाठी बाजारमध्ये चांगली मागणी आणि सर्वात मोठी साईज असणारी ही बुटकी लोटन जात आहे. बघू शकतो आपण. नारळ जर म्हटलं तर दलदल, शारपर, खारपड जमीन घेता येतं आंतरपीक. त्याचबरोबर आपल्याला आंतरपीकही घेता येतात, कारण हिची लागवड आपण 15 बाय 15 झिगझॅग पद्धतीनं बांधालाही 15 फूट, प्लॉटमध्ये 20 बाय 20वरती करू शकतो. एक एकरात आपण 200 रोपं लावू शकतो. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत, ज्या तुमच्या परी वैजनाथमध्ये असतील, त्याचबरोबर निमजमध्ये असतील, मोहोळमध्ये असतील, जालना परतूरमध्ये असतील. अशा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्या बागा, अगदी कळवणमध्येही आपल्या बागा आहेत. अशा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि नारळ शेतीबरोबर आपल्याकडं 2.5 वर्षे, 3.5 वर्षाची वयाची रोपं मिळतात. त्याचबरोबर आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी ह्या सर्व नारळ पाण्यासाठी चालणाऱ्या बुटक्या जाती आहेत. शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात संकरित जात हे आहेत. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे आपल्याला छातीठोकपणे आम्ही शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो की 3 वर्षामध्ये फळधारणा चालू होणारच. त्याचबरोबर आपल्याकडं इतर फळझाडे म्हटलं तर केशर आंबा असेल, सदन पद्धतीनं महाराष्ट्रात आपल्याला 90 रुपये घरपोच येईल, जिची लागवड 12 बाय 6वरती करा येईल. एकरामध्ये 650 रोपं. त्याचबरोबर 2 वर्षाचं रोप घेतलं तर आपल्याला 200 रुपये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच. कमीत कमी 1 एकरची ऑर्डर असावी, जी लागवड आपली 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 6 अंतरानं इस्रायल पद्धतीनं असेल. त्याचबरोबर जनरल पद्धत आहे आपली 3 वर्षाचं जे रोप आहे. आता नारळ पाटलेलं फान बघू शकतो. जरा आनंदा पान घ्या, रोप घ्या इकडं. आता आमचे जे आनंदा सरसेनापती आहेत, बघू शकतोय. अशा प्रकारची आता ही बुटकी जात असल्यामुळे पानं आता फाटायला चालू झालेली आहेत. अशी खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच. शासन मान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना अशा सर्व योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. शेतकरी बंधू, मी स्वतः बेचाळीस असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या अशा ज्या 50,000 हेक्टरवरती बुटकी लोटन नारळीची लागवडी झाली, ते खाली टाका ते. आता ही रोपं आल्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरनं सरी पाडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन आपण शेणखत, निंबोळपेंट, थिमेट, मोठं मीठ हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारचे केल्यानंतर सातव्या दिवशी परत आळवून देऊन एक महिन्यानं त्याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. असं सर्व नियोजन केलं तर आपली बाग डेव्हलप होते. 6 महिन्यातून एकदा बेसल डोस द्यायचा आहे. अगदी आपल्याला 350 ते 450 नारळ. मॅडम, लहान रोप येता कामा नाही.
बघू शकतो आपण तीन आहे तीन. तर शेतकरी बंधू, ह्याच गाडीमध्ये आता आपण जे लोडिंग करणार आहोत ते आपले किरण खरात म्हणून आपले जुने कस्टमर आहेत जतचे. त्याचबरोबर जे आपले फौजी आहेत, रिटायर फौजी, जय महाराष्ट्र जय किसान असे आमचे जे फौजी आहेत, जय जवान जय किसानमधले, तर त्या फौजींची पण रोपं आपण नागजला देणार आहोत. अशी सर्व रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच, खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, फळबाग योजनेला अनुदानला बिल. त्याचबरोबर शेतकरी बंधू, आता ही जी बुटकी लोटन नारळ लोडिंग बघतोय आपण, यामध्ये मलेशियन डॉर्फ ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, त्याचबरोबर इतर रोपे जे असणार आहेत त्यामध्ये केशर आंबा आहे आपला. त्याचबरोबर जे आपली रतन ससाणे सरांनी जे मुंबईला असतात त्यांचा बिझनेस आहे आणि गेल्या वर्षी त्यांनी 500 नारळ लावलेला आहे, जे केजपासून 6 किलोमीटरवरती गव्हाणेवाडी म्हणून आहे तिथं लागवड झालेली आहे. खात्रीची रोपावरच आपण त्यांना सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळं सरांनी परत एक गाडीचा लोड मागवलेला आहे. तसेच ह्या गाडीमध्ये आपण शेअरिंगवरती इतर ठिकाणचा पण माल पाठवून शेतकरी बंधूंना कमी दरामध्ये कशी रोपं देता येईल, खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. आपल्याकडे ATM बारमाही आंबा असू दे, त्याचबरोबर वेतनामारी फणस असू दे, अशी सर्व रोपं स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे खात्रीची रोपं. याच वर्षी आपण लांजामध्ये 32 एकर क्षेत्र नियोजन केलेलं आहे आणि तिथं आपण 3.5 लाख केशर आंबा बांधलेला आहे. त्याचबरोबर इतर फळझाडे आहे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे आहेत. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.